फ्रेयाने दिलेलं बिटफ्रॉस्ट वापरून क्रेटॉस आणि ॲट्रेस आता एल्फहेम रिल्ममध्ये येतात. इथे आल्यानंतर सगळं वातावरण वेगळंच असतो. आकाशात एक उजळणारं प्रकाशाचं झाड, हवेत तरंगणारे कण आणि बाजूला चालू असलेलं युद्ध, light elves versus dark elves. ॲट्रेस लगेच विचारतो, हे काय चाललंय? क्रेटॉस त्याला सरळ सरळ उत्तर देतो की याच्याशी आपला काही संबंध नाहीये. पण गेम खेळताना आपल्याला जाणवतं की इथं मोठा भला मोठा युद्ध होणार आहे. क्रेटॉस आणि ॲट्रेस मंदिराकडे जातात, जिथं लाईट ऑफ एल्फहेम आहे. रस्त्यात त्यांना डार्क एल्फ्सचा सामना करावा लागतो. हे उडणारे, वेगाने हालचाल करणारे शत्रू असतात. त्यांना हरवण्यासाठी क्रेटॉसला एक्स आणि शील्ड दोन्ही एकत्र वापरावे लागतात. ॲट्रेस अजून लहान असल्यामुळे तो फक्त बाणाने मदत करतो, पण क्रेटॉस हळूहळू त्याला शिकवायला लागतो. शेवटी ते टेम्पल ऑफ लाईट पर्यंत पोहोचतात, जे एका विशाल संरचनेप्रमाणे चमकदार पण आतून शांत. क्रेटॉस आणि ॲट्रेस आत शिरतात. आत काही मोठे पझल्स एरिया असतात, जिथं क्रेटॉसला एक्स वापरून ब्रिजेस ॲक्टिव्हेट करावं लागतात. ही पझल्स आपण खेळताना खूप मजेदार वाटतं. कधी एक्सने एनर्जी फ्लो आणि तोडायचं असतं आणि कधी योग्य वेळ वापरून चेन तोडायची असते. क्रेटॉस आणि ॲट्रेस शेवटी लाईट चेंबर पर्यंत पोहोचतात, जिथे जाण्यापूर्वी क्रेटॉसला अडथळा येतो डार्क एल्फच्या किंगशी. ही जबरदस्त बॉस फाईट असते. क्रेटॉस त्याला हरवतो आणि पुढे जातो. आता तो लाईट ऑफ एल्फिमच्या समोर उभा असतो. फ्रेयाने सांगितलेलं लक्षात ठेवून तो आपला बिट फॉरेस्ट वापरतो आणि लाईट शोषून घेतो. पण त्या क्षणी क्रेटॉस लाईटमध्ये ओढला जातो. ॲट्रेस बाहेर राहतो. क्रेटॉस त्या प्रकाशात आपल्या आठवणी पाहतो, ॲट्रेसची आई फे आणि त्याचं स्वतःचा भूतकाळ. त्याला जाणवते की तो अजूनही त्या भूतकाळाशी लढतोय. पण त्या क्षणी त्याला ॲट्रेसचा आवाज येतो. ॲट्रेस क्रेटॉसला ओढून घेतो. बराच वेळ निघून गेलेला असतो, पण ॲट्रेस एकटाच डार्क एल्फशी झगडत असतो. क्रेटॉस खूप कन्फ्युज असतो आणि ॲट्रेस त्याच्यावर भडकलेला असतो की तुम्ही मला सोडून का गेलात म्हणून. आता त्यांनी लाईट मिळवलेली आहे म्हणून क्रेटॉस आणि ॲट्रेस लिम टॉवर रूमकडे परत येतात आणि मिडगार्डला परत जातात. त्यांना अजूनही आपली मिडगार्डची म्हणजेच आपली माउंटनची जर्नी आता पुन्हा सुरू करायची.